नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. कोप्रोली गावचे ज्येष्ठ नाट्यकर्मी भालचंद्र म्हात्रे यांचा 85वा वाढदिवस कौटुंबिक वातावरणात साजरा. उरण तालुक्यातील कोप्रोली गावचे ज्येष्ठ रंगकर्मी भालचंद्र भास्कर म्हात्रे भाऊ हे सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती, पण असामान्यत्व असे व्यक्तिमत्व. वयाची 85 वर्ष पूर्ण करून 86व्या वर्षात पदार्पण केले आहे. परंतु एखाद्या तरुणाला लाजवेल असे त्यांचे कर्तृत्व आहे. त्यांचा वाढदिवस दिनांक 23 एप्रिल रोजी छोटेखानी आणि कौटुंबिक वातावरणात द्रोणागिरी येथे त्यांची कन्या रंजना पाटील यांच्या निवासस्थानी साधेपणाने साजरा झाला. कोपरोलीसारख्या खेडेगावात जन्म, घरची शेती, जोडीला शिवणकाम येत असल्याने शिवणकामाचा व्यवसाय मुंबईमधील गिरगाव येथे वास्तव्यास असणारे, स्वातंत्र्यपूर्वीचा त्यांचा जन्म, उत्कृष्ट नाट्यकर्मी, रंगदेवतेचे पुजारी, अंगी असलेल्या कलेने त्यांना स्वस्थ बसू दिले नाही. त्याचप्रमाणे त्यांच्या नाट्यकलाकृतीतून उत्तम समाजप्रबोधनाचे कार्य होत होते. नाट्य म्हणजे संवादाद्वारे सादर केलेली कथा, संवाद आणि अभिनयाद्वारे सादरीकरण होय. नाटकाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे प्रेक्षकांना कथा आणि पात्रांच्या भावनेशी जोडणे आणि हेच जोडण्याची कला असलेले भालचंद्र म्हात्रे यांनी दिग्दर्शित केलेले पहिले नाटक राक्षसी लालसा 1962मध्ये कोप्रोली येथे शिवजयंती निमित्ताने सादर केले. या नाटकात शशांक नावाची खलनायकी भूमिका साकारली. 1963 साली स्वतः दिग्दर्शित केलेले वहिनीची माया या नाटकातही खलनायकी भूमिका. त्यानंतर 1964मध्ये ऐतिहासिक नाट्य जय महाराष्ट्रमध्ये बजाजी निंबाळकर यांची भूमिका. 1965मध्ये स्वदिग्दर्शित खुनाला वाचा फुटली यामध्येही पाटलाची खलनायकी भूमिका साकारली. 1966मध्ये रंगभूमीवरील गाजलेले नाटक पुण्यप्रभाव यामध्ये वृंदावन या पात्राची खलनायकी भूमिका रंगभूमीवरील गाजलेले कलाकार मास्टर नरेश यांच्या स्त्री पात्रासोबत त्यांनी गाजवली. त्यानंतर 1967 साली जन्मदाता सर्जेराव हे खलनायकी भूमिकेतील शेवटचे नाटक. नाटकातील खलनायक म्हणजे नायकासाठी अडथळा आणणारे पात्र, अशा खलनायकी भूमिका त्यांनी गाजवल्या आहेत. आपल्या नाट्यप्रवासातील अशी अनेक नाटके गिरगाव येथे बसवून तेथील कलाकारांना घेऊन सराव करून कोप्रोली येथे सादरीकरण होत असे. आपल्या गावातील प्रेक्षकांसाठी गावात नाट्यप्रयोग सादर केले आहेत. गिरगाव येथे शास्त्रोक्त तबला शिकून मग कीर्तन तसेच नाटकातही तबल्याची साथ दिली आहे. याशिवाय गायन, हार्मोनियम वादनातही भालचंद्र म्हात्रे हे अव्वल आहेत. शिवकालीन लाठी काठी, उभ्याने नारळ फोडणे, शेरीपट्ट्याने पान कापणे, तलवार चालवणे या ऐतिहासिक खेळातही ते तरबेज आहेत.
भालचंद्र म्हात्रे म्हणजे एक कलादालनच आहे. गोड स्वभावाचे, सामाजिक बांधिलकी जपणारे. आज त्यांच्या कलेचा वारसा त्यांची दीपक व सुधीर ही दोन्ही मुले जपत आहेत. त्यांची मुलेही गायन वादन क्षेत्रात पारंगत आहेत. भालचंद्र म्हात्रे यांच्या कलेच्या सादरीकरणासाठी त्यांना अनेक ठिकाणी प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आले आहे. आजही त्यांना सरकारकडून या कलेचे मानधन मिळत आहे. भालचंद्र म्हात्रे म्हणजे त्यांना भाऊ संबोधले जाते. भाऊंच्या वाढदिवसाचे शुभेच्छुक त्यांच्या पत्नी सुनीता म्हात्रे, मुलगा दीपक म्हात्रे, सून वर्षा म्हात्रे, मुलगा सुधीर म्हात्रे, सून सुप्रिया म्हात्रे, मुली रंजना पाटील, जावई रमाकांत पाटील, मुलगी सुरेखा घरत, जावई अर्जुन घरत, मुलगी सुजाता म्हात्रे, जावई वासुदेव म्हात्रे, मुलगी भावना साबळे, जावई समीर साबळे, नातसुना, नात जावई, नातवंडे, पोतवंडे असा त्यांचा मोठा परिवार आहे. वयाच्या शंभरीकडे चाललेला हा प्रवास, पण मनात मात्र अजूनही हिरवळ आहे. न थकता चालणे, काम करणे यामध्ये ते सतत व्यस्त असतात. अशा या अष्टपैलू हरहुन्नरी भालचंद्र म्हात्रे भाऊ यांना जन्मदिनाच्या आभाळभर शुभेच्छा आणि त्यांच्यामध्ये असलेल्या कलांना मानाचा मुजरा. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, कोप्रोली, उरण.